हाय मैत्रिणींनो, आजची रेसिपी खास आहे कारण ते हैदराबादी दम व्हेज बिर्याणी आहे. बघा किती छान दिसत्या, छान वाटतं ना एकदम. मग रेसिपी तर बघितलीच पाहिजे. चला तर मग इथं मी दोन वाट्या बिर्याणी तांदूळ घेतलेला आहे. खूप होतो हा शिजून तांदूळ. छान साफ करून घ्यायचा, नंतर पाणी उकळायचं, त्याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक चमचा मीठ घातलं मी. इथं सगळे खडे मसाले टाकायचे आहेत आपल्याला, वेलची, दालिन दालचिनी, लवंग, तामनपत्र, जिरे आणि थोडंसं अर्धा चमचा तूप घालायचं आहे. नंतर अर्धा लिंबू पिळून घ्यायचं आहे. नंतर हे तांदूळ छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. हे तांदूळ आपल्याला ऐंशी टक्के शिजवायचं आहे, थोडंसं कच्चं ठेवायचं आहे बिर्याणीसोबत, ते नंतर शिजतं आणि छान नितळून घ्यायचं आहे. ते थंड करायचं आहे हा शिजून भात आपल्याला. नंतर बिर्याणीची तयारी. इथं सगळ्या मी भाज्या घेतलेल्या आहेत व्हेज, बटाटा, बीन्स, गाजर, फ्लावर, वाटाणा, कांदा आणि टॅमॅटो ग्रेव्हीसाठी. आणि इथं खास म्हणजे एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला. नंतर आपल्याला तेल गरम करायचं आहे. हा आपल्याला फ्राय करायचा आहे. कांदा उभा चिरून घ्यायचा आहे. इथं मी तीन कांदे चिरून घेतलेत उभे मोठे. छान असा ब्राऊन कलर आला की काढून घ्यायचं आहे ते आपल्याला. तेल छान गरम करायचं म्हणजे कांदा छान भाजला जातो. आणि पातळ काप करायचे आहेत कांद्याचे, म्हणजे छान असा तो भाजतो सोनेरी रंगावर. जाडसर नाही ठेवायचे काप. माझा महत्त्वाचा मसाला म्हणजे एव्हरेस्ट बिर्याणी मसाला, खूप छान टेस्ट येते. हा बघा किती छान भाजला आहे सोनेरी रंगावर, खूप छान असा कांदा भाजला की बिर्याणी छान होते. नंतर आपल्याला त्याच तेलामध्ये थोड्या भाज्या फ्राय करून घ्यायच्यात, शिजून नाही घ्यायच्या भाज्या या, थोड्याशा फ्राय करायच्या आहेत. अशा थोड्या नरम झाल्या की काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. किती छान दिसतात भाज्या, फ्रेश वापरा शक्यतो, म्हणजे बिर्याणी पण छान होते. नंतर इथं वाटाणा मी हा ताजा आहे म्हणून शिजवून घेतला आहे थोडासा, तो नाही फ्राय करायचा. नंतर आपल्याला ग्रेव्हीसाठी कांदा हा उभा मी चिरून घेतला आहे, तो छान भाजून घ्यायचा आहे मऊ होईपर्यंत. इथं मी दोन कांदे वापरल्यात आणि दोन टॅमॅटो. टॅमॅटो आणि कांदा छान ग्रेव्हीसाठी भाजून घ्यायचा आहे सोनेरी रंगावर. नंतर अद्रक, मिरची आणि लसूण हे वाटून घ्यायचं आहे मोठं आणि त्याची पेस्ट टाकायची आपल्याला. ती दोन चमचे मी टाकले. नंतर सुके मसाले टाकायचे आहेत आपल्याला. हळद, ही गरम मसाला एक चमचा, बिर्याणी मसाला एक चमचा, धने जिरे पूड एक चमचा, एक एक चमच टाकले मी, तुमच्या आवडीनुसार तुमचं प्रमाण आहे तेवढं टाकू शकता. लाल तिखट थोडंच टाकले कारण आमचा घरचा मसाला आहे लसूण कांदा मसाला चटणी सातारची स्पेशल. नंतर हे मसाले त्या कांद्यात छानपैकी भाजून घ्यायचे आहेत. मसाला नेहमी कमी गॅसवर छान भाजायचा, तेल सुटस्तोपर्यंत घाई करायची नाही एकसारखे. नंतर आपण तळलेला थोडा कांदा त्यात ॲड करायचा आहे, थोडा डेकोरेशनासाठी ठेवायचा आहे. हे बघा किती छान झाले.
मसाला छान भाजला की छान बिर्याणी तयार होते. नंतर चवीनुसार मीठ, इथं एक चमच मीठ टाकलेलं आहे, कारण भातात पण आपण शिजताना एक टाकलेलं. मिठाचं प्रमाण व्यवस्थित बघायचं आणि टाकायचं. नंतर हो महत्त्वाचं, सॉरी मग विसरले, भाज्यांसोबत मी दही दाखवायचं विसरले. इथं दीड वाटी मी दही घेतलेलं आहे. दह्यातच आपल्याला या भाजा मसाला शिजवायचा आहे, पाणी नाही टाकायचं त्याच्यात, दह्याचं पाणी सुटतं. हे बघा किती छान सुटलंय. हे तेल तेल जास्त दिसतंय, पण बिर्याणी जेव्हा तांदूळ टाकतो तेव्हा तेल ते खेचून घेतात. ह्या भाज्या पण आपल्याला ॲड करायच्या आहेत त्यात. आणि छान हे शिजवून घ्यायचं आहे पाच मिनटं. हे बघा किती छान दिसतोय मसाला. झाकण ठेवून छान वाफ देऊन त्याला पाच दहा मिनटं मस्तपैकी शिजवून घ्या कमी आचेवर गॅसच्या. खूप छान बिर्याणी होते, तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा. हे बघा किती छान सुटलंय, किती छान दिसतोय कलर. आता आपण लेअर लावूयात. इथं मी हंडी घेतलेली आहे. सुरुवातीला एक चमच हे घरगुती मी तूप घातलेलं आहे. तूप घालायचं म्हणजे खूप छान टेस्ट येते. नंतर त्या भाज्या आपण ॲड करायच्या आहेत. बघा ह्याच्यात भाज्यांमध्ये पाणी आहे दह्याचं वगैरे, त्याच्यामुळे ते जास्त एक्स्ट्रा पाणी टाकायची गरज नाही. आणि हा तळ्याला कांदा टाकायचा आहे, कोथिंबीर टाकायची आपल्याला आणि शिजवलेला भात. भात अगोदर शिजवून ठेवायचा आहे म्हणजे सुटसुटीत छान होतो. गरम भात नाही घालायचा, व्यवस्थित बिर्याणी होत नाही. दोन मी लेअर लावले तिथं. व्यवस्थित भाज्या पसरून घ्यायच्या एकसारख्या. छान होती बिर्याणी एकदम. कांदा टाका वरून, कोथिंबीरही टाकायची त्याच्यावर. राहिलेला आपला सफेद भात हा चमच्यानं तो भात जरा दाबायचा म्हणजे वाफ छान होते एकदम आतमध्ये. दोन वाटे बिर्याणी घेतलेली आहे. पावशेरपेक्षा जास्त तांदूळ आहेत. खूप बिर्याणी होते ही बिर्याणी, तांदूळ शिजून खूप होतो म्हणून सहज याच्यात पाच सहा माणसं लोकं जेवू शकतात. हे चमच्यांमध्ये असं होल पाडायचं म्हणजे छानपैकी वाफ येते खालून. आणि घट्ट भात झाकण घालायचं याला. छान होते बिर्याणी बघा. दम लावून द्यायचा. खूप छान बिर्याणी झालेली. नक्की रेसिपी ट्राय करा. मस्त खावा, स्वस्त राहा. माझी रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करा.